सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे आणि नेते हे निवडणुकीमध्ये मशगूल आहेत. शेतकरी हा पूर्णतः या नैसर्गिक आपत्तीमध्ये हवालदिल झालेला आहे.
Yavatmal जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान, आर्थिक मदत द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. Yavatmal जिल्ह्यामध्ये मंगळवारी रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे कापूस, तीळ, मका आणि ज्वारी या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. गेल्या काही दिवसांपासून वातावरणात बदल झाला होता. त्यातच मंगळवारी रात्री वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस झाला. यामुळे शेतातील तीळ आणि ज्वारी या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. तर नुकसानीचं तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होते.
काल सायंकाळी अवेळी अवकाळी पावसामध्ये जिल्ह्यातील शेतकरी या नैसर्गिक आपत्तीमध्ये पुन्हा एकदा गारद झालेला आहे. होत्याचं नव्हतं झालं. जोरदार मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटामध्ये हव्यासह या मुसळधार पावसामध्ये सर्व शेतमाल जमीनदोस्त झाली असून शेतकरी आर्थिकदृष्ट्या या नैसर्गिक आपत्तीत उद्ध्वस्त झालेला आहे. मी आपल्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाकडे मागणी करतो, झालेल्या शेतमालाची त्यांनी तातडीने पंचनाम्याचे आदेश द्यावे व पीक प्रधानमंत्री पीक विमा योजनेला अधिसूचना द्यावी या नुकसानीबाबत आणि राज्य शासनाच्या माध्यमातून तातडीने पंचनाम्याचे आदेश देण्यात यावे. सध्या निवडणुकीचे वारे वाहत आहे आणि नेते हे निवडणुकीमध्ये मशगूल आहेत. शेतकरी हा पूर्णतः या नैसर्गिक आपत्तीमध्ये हवालदिल झालेला आहे. त्यामुळे मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मागणी करतो की झालेल्या नुकसानीची तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत राज्य शासनाच्या माध्यमातून घोषित करण्यात यावी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.